माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की 14 सप्टेंबर 2025 रोजी दुसरा मजला रुद्राइट्स, जी जुनी दळवी बिल्डिंग आहे, परळ येथे संयुक्त मराठी मुंबई चळवळीची मासिक सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की ह्या सभेला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहा, कारण या सभेमध्ये आपण नक्कीच पुढच्या दिशा ठरवणार आहोत की नेमका 2 महिन्याचा कालावधी होऊन गेला आहे आंदोलनाला, सरकारकडून काय प्रक्रिया चालू आहे ह्याची पूर्ण माहिती देण्यासाठी किंवा आपली पुढील दिशा काय असणार आहे. सरकारला आपण आता 15 दिवसाचा एक अल्टिमेटम दिलेला आहे. 14 संघटनांच्या माध्यमातून काल झालेल्या बैठकीत तसा निर्णय घेण्यात आलेला आहे की पुढील बैठक ही 23 तारखेला होणार असल्यामुळे 23 तारखेपर्यंत सरकारने जर 22 तारखेपर्यंत पुढील प्रक्रियेला जर सुरुवात केली नाही तर नक्कीच 23 तारखेच्या बैठकीमध्ये आंदोलनाचं स्वरूप, पुढची दिशा काय असणारी नक्कीच ठरवली जाईल. परंतु एक संयुक्त मराठी मुंबई चळवळ म्हणून, संघटना म्हणून आपल्या नेमका भूमिका काय असाव्यात याचं नियोजन करण्यासाठी 14 सप्टेंबर 2025ची सभा ही आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. कारण 23 तारखेच्या सभेमध्ये आपल्याला जे काय निर्णय घ्यायचे त्याच्यात संघटना म्हणून आपली भूमिका काय असावी, भूमिका कोणती असणार आहे ती सर्वानुमते ठरावी. याकरता 14 तारखेच्या सभेला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. तुमचे जे काय प्रश्न असतात, वारंवार सोशल मीडियावर विचारले जाणारे प्रश्न असतात की 2 महिने झाले वगैरे, किती वेळ लागणार, जे काही प्रश्न असतील ते नक्कीच तुम्ही सभेमध्ये उपस्थित राहून ते विचारा, त्याची उत्तरं नक्कीच देण्याचा प्रयत्न त्या सभेमध्ये होईल. त्याचबरोबर माझे जे वंचित बांधव आहेत त्यांना एक विनंती आहे की वारंवार मंत्रालयामध्ये, गृहनिर्माण मंत्रालयात या संदर्भात वंचित कामगारांचे अर्ज भरून घ्या किंवा तशी प्रक्रिया सुरू करा, या संदर्भात आपला पाठपुरावा चालूच आहे. पुढील प्रक्रिया, प्रशासकीय प्रक्रिया एक आपल्याला सुरू करायची आणि त्याकरता वंचित बांधवांनीही या सभेला जास्तीत जास्त उपस्थित राहा. सोबत येताना जर म्हाडाकडून जी पत्र आलेली आहेत, मुख्यमंत्र्यांना आपण विनंती अर्ज दिले होते आणि त्यानंतर म्हाडाकडून त्याचा रिप्लाय म्हणून आपल्याला काही पत्र आलेले, ती ज्यांच्याकडे असतील ती पत्र घेऊन सोबत तुमचा एक पुरावा घेऊन नक्कीच तुम्ही या बैठकीला उपस्थित राहा, कारण या बैठकीमध्ये आपण पुढील प्रशासकीय व्यवस्थेसाठी किंवा प्रशासकीय पाठपुरावा करण्यासाठी एक प्रक्रिया चालू करणार आहोत. त्यामुळे तमाम माझ्या गिरणी कामगार वारस बांधव असतील, पात्र असतील, अपात्र असतील किंवा वंचित कामगार असतील, या सर्वांना विनंती आहे की 14 तारखेच्या सभेला सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थिती दाखवा. सर्वानुमते काहीतरी निर्णायक भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे आणि ती 14 तारखेला ठरवण्यासाठी सर्वानुमते ती ठरावी, याकरता माझी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती राहील की जास्तीत जास्त या सभेला मुंबईचे जे गिरणी कामगार वारस बांधव आहेत त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. गावाकडील जे माझे काही गिरणी कामगार बांधव आहेत त्यांना विनंती आहे की या बैठकीला आपण उपस्थित नसाल तरी हरकत नाही, परंतु मुंबईच्या गिरणी कामगार वारस बांधव यांना विनंती आहे की आपण अवश्य या सभेला उपस्थित राहा, आपले मतं मांडा. एक निर्णायक भूमिका आपण सर्वांनी घ्यायची आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहाल हीच अपेक्षा. धन्यवाद.